एक DR समोर मीटिंग झालेली होती, सुनावणी झालेली होती 21 ऑगस्ट 2025 रोजी. हां, त्या मीटिंगमध्ये मी सर्वप्रथम ही प्रक्रिया रिडेव्हलपमेंटची गेली 2.5-3 वर्ष चालू आहे आणि तेजस शहा यांनी येऊन प्रत्येक मीटिंग अटेंड केलेली आहे, कंडक्ट केलेली आहे.
PMC आहे.
PMC आहे, त्यांनी कंडक्ट केलेली आहे. आणि अचानक इतक्या वर्षानंतर मी तक्रार दाखल केल्यानंतर, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतल्यानंतर DRच्या सुनावणीमध्ये 21 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4 वाजता एक महिला येतात. त्या म्हणतात की माझं नाव गार्गी तेजस शहा, मी रेडियस कंपनीची मालकीण आहे, हे माझ्याकडे काम करतात, मी यांना पगार देते आणि हे माझे पती आहेत. <laughs> एक्झॅक्टली तसंच आहे हे की मी राजीनामा देते आहे, पण माझ्या कंपनीतर्फे कुणीही तिकडे आला तर त्याला रेडियस कंपनी जबाबदार नसेल, पण तो तिकडे येऊ शकतो. आता राजीनामा देत असताना या मॅडमना असं लिहिण्याची गरज काय? तुम्ही सांगणारे कोण? ॲक्च्युली हे आम्ही ठरवलं पाहिजे, सदस्यांनी ठरवलं पाहिजे की PMC कोण असायला पाहिजे. तुम्ही जर राजीनामा दिलाय तर हे सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. याचा अर्थ PMC, DR ही सगळी यंत्रणा आणि आमची कमिटी यांची हातमिळवणी असण्याची दाट शक्यता याच्यामध्ये लोकांना सुद्धा येते की नाही हे तुम्ही सांगावं. हे तर झालंच.